So hello guys, welcome back to another new vlog. आणि आज आहे सॅटर्डे फिफ्टीन नोव्हेंबर आणि आज माझ्या मामाचं लग्न आहे. सो <clears throat> कालच्या ब्लॉगमध्ये जसं की तुम्ही पाहिलंच असेल की आम्ही किती धमाल मस्ती केली, कारण काल होती हळद आणि आज आहे लग्न. सो सकाळी तर मला आंघोळून खूप टाईम झाला आहे, पण माझी मम्मी मावशी सगळे अजून तयारच होतात आणि ते बाय माऊ आहे ना माझी, ती पण सगळ्यांना तयार करते. तर सगळ्या आता काही जण आंघोळीला गेलेत, माझीच आंघोळ तयारी झाली आहे, फक्त आता मला तयार व्हायचं, मेकअप कपडे वगैरे बाकी आहेत. आणि आता आम्ही दिव्यामध्ये आहोत ना, आणि इकडे सगळं एवढं छान वातावरण झालं ना, थंडी तर वाजतेच आहे, पण तिकडे सूर्योदय ते बघा, तुम्हाला मी दाखवते सनराईज सनराईज. हे बघा गाईज, किती सुंदर दिसतंय. आता कॅमेऱ्यामध्ये दिसतंय की नाही तुम्हाला मला दिसत कळत नाही आहे, पण मला मला जसं दिसतंय मी तसं सांगते. खूप छान दिसतंय ऑरेंज ऑरेंज. आणि तिकडून ट्रेन येते, बघूच शकता. एकदम छान वातावरण पडलं आहे, धुकं पडलेले आहेत. तर गाईज तुम्ही बघितलं किती छान वातावरण झालेलं आहे. आणि आता आधी मला टाईम माहिती नव्हता, मी सकाळी उठली, अंघोळ वगैरे करून आले आणि आता मला कळले आत्ताशी सात वाजले आणि लग्न बाराच आहे. सगळे आत्ताच तयार व्हायला लागलेत, मला आता कंटाळा आलाय तयार व्हायला. स्वतः बघूयात कोण तयार झालं आणि कोण नाही, आणि मग आपण पण रेडी व्हायला घेऊ. आतमध्ये काळोख आहे म्हणून मी आतमध्ये जास्त शूट नाही केले, नाहीतर नीट येत नाही व्हिडिओ म्हणून. सर्व झोपलेत मोस्ट ऑफ the. दाखवते गाईज, हे बघा मावचा मेकअप, मावचा मेकअप आहे. आणि आता मावला साडी नेसायची बाकी आणि माझी मम्मी वगैरे बाय माऊ मेकअप करतायत. सो आता आपण तर ते रेडी होऊया आणि मग मी तुम्हाला भेटते रेडी झाल्यानंतरच. आणि मी तुम्हाला माझा घागरा वगैरे पण दाखवणार आहे. हे बघा, आता आम्ही रेडी झालेलो आहोत आणि म्हणजे माझी तयारी झाली आहे, काव्या तयार होते आणि किट्टू अजून केसेस बांधते. आता माझी तयारी तर झाली आहे
मला उघडा दाखवला ना.
नाही तर आता आप निघूयात आपण चेंबूरसाठी.
तिच्या समोर नको रडू, करू आवाज काय येणार नाही.
संस्कृते गणपतिं भूयात् सदा मंगलं शुभमंगल सावधान गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदा गोदावरी नर्मदा.
गाईज, आता तुम्हाला माझा आवाज ऐकायला येतोय की नाही मला कळत नाहीये, पण आता आमची तर
पाठी पाठी पाठी.
गाईज, आता आम्ही म्हणजे लग्न वगैरे झालेलं आहे सगळं. तिकडे नवरा नवरीचे फोटो काढतायत आणि इकडे आम्ही सुद्धा आमचे फोटो काढायला आलो. हे बघा, फोटो काढतायत. जाऊ दे, नाही दाखवत आता. आणि तिकडे आता रिसेप्शन चालू होईल, सो आता आपण जाऊया. ही बघा ग्रंथा
हाय, मी धुळ्यावर बसली आहे.
झुल्यावर बसले गाईज, ती झुल्यावर.
दाखव ना, इकडे दाखव, इकडे दाखव. हे बघ, असं फिरते, असं असं फिरतं.
असं नाही फिरत ते, सोडा. चला आता आपण जाऊया परत हॉलमध्ये. तर गाईज, आता सगळी फॅमिली ना जेवायला बसले. तुम्ही बघू शकता तिकडे मुलाकडचं आणि इकडे मुलीकडचं आहे आणि समोर न्यूलीवेड कपल बसलेलं आहे.
तर गाईज, आता लग्न वगैरे झालेलं आहे आणि आता आम्ही चाललो आहे घरी. घ- घरी जाऊन वरातीत नाचणार आहे. आणि ही बघा नवरा नवरीची गाडी आहे. सो आता आपण निघूयात. मज्जा आली आहे, पण आम्ही थकलोय पण. सकाळपासून बाहेर होतो ना, म्हणून असं वाटलं खूप लेट झालं, अकरा वगैरे वाजलेत, पण असं काहीच नाही. आता साडेसात वाजलेत फक्त संध्याकाळचे आणि काळोख तर पडलेलाच आहे. तर आता आपण निघूयात. So stay tuned with me. हे बघा, हे आहेत नवरा नवरी आणि पाठी करवली बसलेत. हाय करा रे, हाय. आणि करवला बाहेर आहे. ही बघा मामी, अजय मामा.
हे तुम्ही पोरींनी जावा, मम्मीला ना.
अरे मन तिकडे गेले.
तर गाईज फायनली मामा मामीचे आता घरात एंट्री होते आणि आता आपण त्यांचा उखाणा ऐकूयात.
तुमची पोरगी द्याल का आम्हाला? द्याल का पोरगी?
द्यायचा की नाही द्यायचा? द्यायचा?
द्याल ना? बघा नंतर पलटी खाऊ नका.
हो.
नक्की?
हो हो. आता यायचं?
नाही नाही, उखाणा घ्यायचं.
उखाणा.
आता उखाणा घे चांगला.
तुम्ही पहिला, लेडीज फर्स्ट.
बाय.
भाजी द्यायची ना.
नॉनव्हेज नॉनव्हेज व्हेज कोण नाही, नॉनव्हेज.
बोलू?
ऐका ऐका, प्रणिता जोरात घे.
आवाज सगळ्यांना यायला पाहिजे.
घेऊ? पाटलांची लेक झाली शेलारांची सून, वैभवरावांचं नाव घेते गृह गृहप्रवेश करून.
हो.
माझी आहे. गच्चीत गच्ची. Okay okay, serious serious ए सिरियस सिरियस ए सिरियस ए सिरियस सिरियस ए सिरियस. ए ऐका, कान लावून ऐका. संडासाच्या पायरीवर नको ना. ओके, मग ए, ए, भाजीत भाजी
भाजी खराब झाली, भाजी खराब झाली.
खराब झाली.
बेकार आता.
थांबा. मैदानात खेळतो ते चालेल काय?
हा, घे, घे,
जुनं झालं बाय.
घे, घेऊ दे ना, त्याचं क्रिकेटचं हे आहे ना, घेऊ दे ना. हे राहू दे क्रिकेटचं ना.
ओके, चल घेतो. स्टारबक्सला गेलो होतो आम्ही दोघं कॉफी पिया पियाला कॉफी. स्टारबक्सला गेलो होतो आम्ही दोघं पियाला कॉफी, उचलून आणले पाटलांची ट्रॉफी.
वरच्या पॅन्टीवर चढ.
तर गाईज, आता इकडे प्रणिता मामी गृहप्रवेश करते आणि ह्याच्यासोबतच मी माझा व्लॉग इथे एंड करते.
उजव्या अंग.
सो आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thanks for watching. आणि हा व्लॉग, लग्नाचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. So bye, thanks for watching.
अशी ये पुढे चालू.